स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य हे दक्षिण सोलापूर विधानसभेच्या तयारीला लागले आहेत सध्या त्यांचा दौरा सुरू आहे याच पार्श्वभूमीवर सोमनाथ वैद्य यांनी सोमवारी लवगी व सादेपूर येथील गावभेट दौऱ्यावेळी भीमा नदीवरील बंधाऱ्याची पाहणी केली गेल्या अनेक वर्षापासून वडापूर बॅरेजचा प्रश्न सरकारी दप्तरी रकडलेलाच आहे दुसरीकडे याच नदीवर कर्नाटक सरकार उमराणी सादेपूरजवळ बॅरेज बांधला आहे केवळ वर दोन वर्षात मंजुरी मिळून एक टी एम सी पाणी साठवण क्षमतेच्या या बॅरेजचे कामही पूर्ण केले के आहे गेल्या वीस वर्षापासून वडापूर बॅरेज होणार याची नुसती चर्चाच आहे वडापूरला बॅरेज झाल्यास दक्षिण सोलापूरसह मोहोळ व मंगळवेडा भागातील शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल शेतीचा विकास होणार आहे यामुळेच वडापूर येथे बॅरेज व्हावे ही तळमळ घेऊन आपण वडापूर बॅरेजसाठी प्रथम प्राधान्य देणार असल्याचे स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापकाध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर विधानसभेचे इच्छुक उमेदवार सोमनाथ वैद्य यांनी यावेळी बोलताना सांगितले इथं गावकऱ्यांकडून मला माहिती मिळालेली आहे कृष्णा भाग्य निगम योजना जी कर्नाटक सरकारची आहे त्या अंतर्गत येथील शेतकऱ्यांच्या शेताला पाणी मिळावं यासाठी कर्नाटक सरकारने उमराणी साधेपूर बंधारा इथे बांधलेला आहे हो। साधारणपणे एकशे तेहतीस कोटी रुपये खर्च करून या बंधाऱ्याची निर्मिती केलेली आहे आणि कर्नाटक सरकारने हे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या फायद्यासाठी हे केलेलं आहे आपण पाहत असाल हे उमराणी गाव आहे तालुका चर्चनमध्ये आहे या बाजूला आणि या साईडला लवंगी आणि साधेपूर महाराष्ट्र सरकारचा आहे परंतु आप कर्नाटक सरकारने याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन या येथील शेतकऱ्यांना व या दोन्ही इथं एक इंडियन शुगर कारखाना आहे इथं लोकमंगल कारखाना आहे या शेतकऱ्यां शेतकऱ्यांनी जो ऊस जो उत्पादित घेतलेला आहे तो कारखान्याला जावा आणि ऊस उस ऊसाचं प्रचंड मोठं मोठं क्षेत्रात जलसिंचित व्हावं यासाठी या बंधारेची या निर्मिती केल्याचं दिसून येतं तर अशाच प्रकारचे बंधारे आपण वडापूरला जर केले तर आपल्या महाराष्ट्र सरकारने जर केला तर सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि ऊसाचं क्षेत्र तिथेही चांगल्या प्रकारे उत्पादित होईल तर आपण आता येणाऱ्या काळात आपण वडापूरमध्ये कसं फा पा, पाणी थांबवलं जाऊ शकेल आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना ते जलसिंचित कसं करता येईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहे सर आता तुम्ही पाहिलं का करणार आता ते मी गेल्या आठवड्यात त्याच्या संदर्भात स्थानिक वृत्तपत्रामध्ये बातम्या पाहिलेल्या आहेत त्याच्या संदर्भातलं माहिती घ्या घेण्याचं काम माझं मंत्रालय स्तरावर चालू आहे येणाऱ्या नागपूर अधिवेशनामध्ये आपल्याला कसा, कसा त्या कशा कशाप्रकारे लक्षवेधी आणि तारांकित प्रश्नांच्या माध्यमातून हा प्रश्न सरकारच्या निदर्शनास आणायचं काम आपण कसं करायचं ते आपण ठरवणार आहोत आणि वडापूरचा बंधारा अत्याधुनिक कसा होईल आणि त्याच्यासाठी कशी सुप्रमा मिळेल आणि निधी मिळेल ते पाहणार आहोत